नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप तुमचं स्वागत करतो हिंदवी स्वराजमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. आज आपण चर्चा करणार आहोत संताजी घोरपडे या ठाण्या वाघाची, ज्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले. संताजी नाव ऐकलं की मुघल आपला रस्ता बदलायचे, एवढी दहशत होती संताजींची. शंभू महादेवाच्या डोंगर पठारावरून उगम पावलेली मान नदी घळाघळा वाहत होती. दहिवडी म्हसवड गावांना स्पर्शून जात होती. हाच तो माणदेश ज्याने मराठ्यांच्या इतिहासातील चढउतार पाहिले. आणखी एक उताराचा प्रसंग अगदी खाईतच नेणारा होता. या शंभू महादेवाच्या डोंगर आश्रयातून जग्गेबहादूर वरिष्ठश्रेष्ठ भूतपूर्व सरसेनापती संताजी घोरपडे यांचा मुक्काम पडला होता. त्यांच्या येण्याने आकाशातील चिटपाखरूही अरण्यात वाघ शिरला तसा डरकाळी फोडून गेला होता. वाराही विचारमग्न होऊन मंद झाला होता, कारण जिथे संताजी तिथे साक्षात काळच अवतरत होता. हा इतिहास होता. डोंगराच्या गुहेत मशालीचा उजेड पसरत होता. मधूनच येणाऱ्या थंड वाऱ्याने घोड्यांचं अंग थरथरत होतं. समोरून वाहणाऱ्या ओढ्याचा खळखळाट संताजीच्या कानात गतकाळातील शौर्य जंगीच्या गोष्टी सांगत होत्या. मशालीच्या उजेडात चमकणाऱ्या तलवारीच्या धारेवर बोट फिरवत संताजींच्या चेहऱ्यावर करारीपणा झळकत होता. मिशांच्या तलवारीचा बाग गुहेत पडणाऱ्या सावलीतही दिसत होता. समोरील डोंगराला लाली येऊ लागली. डोंगराआड दडलेल्या सूर्यनारायणाचे दर्शन घेण्यासाठी संताजी गुहेतून स्वार होऊन निघाले. नदीकाठी पायउतार होऊन त्यांनी सूर्यस्नान आरंभिले. विस्ताव वाऱ्याप्रमाणे चाणाक्ष संताजी दिलेर योद्धाप्रमाणे बेफिकर झाले होते आणि अचानक सळसळत्या तलवारीने त्यांचे डोके धडावेगळे होऊन खाली पडले. ती तारीख होती अठरा जून आणि खापे खान म्हणतो, संताजीचे शिर फडक्यात बांधून घोड्याला अडकवण्यात आले. सुसाट धावणाऱ्या घोड्यापासून तोबरा सुटला. ते शिर जमिनीवर पडले. संताजींच्या पाठलागावर डोंगरात फिरणाऱ्या फिरोज जंगाच्या स्वाराला वाटेत शिर दिसले. त्याने ते ओळखून फिरोज जंगाकडे दिले. फिरोज जंगाने ते औरंगजेबाकडे पाठविले. बादशहाने त्यांना काफर म्हणून डोके नजरेखाली घातले. परमेश्वराकडून ही देणगी मिळाल्याबद्दल औरंग्याने त्यांचे आभार मानले. नगारे नौबती वाजवण्याची त्याने आज्ञा दिली. संताजींचे शिर लष्करातून आणि दक्षिणेच्या शहरातून मिरवण्याची आज्ञा केली. संताजींचा वध झाला. मागील मार्च महिन्यात ते स्वराज्यात परतले होते. त्यांचे सरसेनापती पद आणि सरंजाम जप्त झाल्यामुळे त्यांचे अनेक सरदार धनाजी जाधवांच्या पक्षाला मिळाले होते. त्यात प्रमुख म्हणजे हनुमंतराव निंबाळकर हा होता.
दहिगावच्या लढाईत संताजींचा मोड झाल्यावर ते दुर्दशेच्या अवस्थेत भटकू लागले. मोगलही त्यांच्या पाठलागावर होतेच. नदीकाठी स्नानासाठी थांबले असता नागोजी माने यांच्या माणसांनी संताजींवर हल्ला करून त्यांचा वध केला. मान्यांचा मेव्हणा अमृतराव निंबाळकर हा संताजीच्या हाताने आदल्या वर्षी मारला गेला होता. त्याचा सूड अशा रीतीने घेण्यात आला, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मराठ्यांच्या इतिहासातील संताजीसारखा तडफदार सेनापती दुसरा झालाच नाही असे म्हणावे लागेल. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये शंभूराजेंच्या क्रूर हत्येनंतर मराठी रयत हवालदिल होऊन गेली होती. राज्यातील किल्ले भराभरा मोगलांच्या हाती पडत होते. शाहू आणि येसुबाई महाराणी हे मोगलांच्या कैदेत अडकले होते. राजाराम महाराज जिंजीच्या वाटेवर होते. मोगल अजिंक्य आहे व त्यांचा समोर आपला निभाव लागणे कठीण आहे, अशी भावना त्यावेळी जनमानसात निर्माण झाली होती. अशा आणीबाणीच्या प्रसंगी सुदैवाने संताजी घोरपडे सारखा सेनापती लाभावा हे मराठी मातीचं भाग्यच होतं. निराशा हा शब्द संताजींना ठाऊक नव्हता. गनिमी काव्याच्या युद्धात तर ते संताजी हे अद्वितीय तसेच सेनापती होते. खरे तर साम्राज्यवादी शक्तीला चारी मुंड्या चीत निपटारा करणारी संताजींची गनिमी कावानीती म्हणजे लष्करी कौशल्याचा अप्रतिम नमुना होता. मोगलांशी लढताना आपल्या शेकडो मैलांच्या धावपळीत संताजीने वजीर असद खानाचा पुत्र जुल्फिकार खान, बहादूर खानाचा मुलगा हिम्मत खान, शहजादा बेदारबख्त या मोगल सेनापतींना परास्त केले. विजेच्या गतीने संताजींच्या हालचाली चालू असत. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी मुकर्रब खानाचा कोल्हापूरजवळ पराभव केला. जान्निसार खान आणि तवब्बूर खान हे सन सोळाशे नव्वदच्या सुरुवातीला त्यांच्या हातून पराभव होऊन जीव वाचवून कसेबसे निसटले. सन सोळाशे नव्वदमध्ये साताऱ्याजवळ उघड्या मैदानावर युद्ध करून पकडले. सन सोळाशे ब्याण्णवच्या डिसेंबरमध्ये कांचीचा फौजदार अलीमर्दन खान हा त्यांच्या तावडीत सापडला, जो पुढे वऱ्हाडच्या सुभेदारीवर होता. सन सोळाशे शहाण्णवमध्ये त्यांच्यामुळे जुल्फिकार खानास फजिती होऊन जिंजीचा वेढा उठवावा लागला. सन सोळाशे पंच्याण्णव सालच्या सुरुवातीस संताजींनी सुप्रसिद्ध बुऱ्हाणपूर शहराच्या सुभेदाराला पराभूत करून मोगलांची दानादान उडवली होती. हे ऐकून औरंग्या त्याच्या सुभेदारावर एवढा चिडला की त्याने त्यांच्या सुभेदाराला बांगड्याचा आहेर पाठवून त्यांची जाहीर बेइज्जती केली होती. सन सोळाशे पंच्याण्णव नोव्हेंबरमध्ये कर्नाटकात दोंडेरी येथे त्यांनी मोगल सैन्य अक्षरशः गादर करून मोगलांचे नामांकित उमराव पकडले होते. मोगली इतिहासकारांनी वर्णन केलेली त्यांची ही लाजिरवाणी माघार म्हणजे मोगलांच्या अकबरापासून तर औरंगजेबापर्यंतच्या इतिहासात एकमेव उदाहरण हा विजय संताजींच्या पराक्रमाचा कळस होता. सन सोळाशे शहाण्णवमध्ये मोगल सेनापती हिम्मत खान हा त्यांच्याशी लढताना मारला गेला. असे एक, दोन, तीन, चार, पाच कितीतरी संताजींचे पराक्रम म्हणावे. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये तुळापूर, रायगड, कोल्हापूर तर सोळाशे नव्वदमध्ये सातारा, वर्धनगड, खटाव, सोळाशे एक्क्याण्णवमध्ये सातारा प्रांत, सोळाशे ब्याण्णव आणि त्र्याण्णवमध्ये जिंजी व तामिळनाडू सोळाशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये गोवळकोंडाच्या सरहद्दीपासून पश्चिमेला म्हैसूरपर्यंत, सन सोळाशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये बुऱ्हाणपूर, दोंडेरी, कर्नाटक, म्हैसूर आणि तामिळनाडू या त्यांच्या तेजतरार हालचाली सतत चालू होत्या. संताजीविषयी मोगल इतिहासकार काफीखान म्हणतो, मराठी सरदारात प्रमुख म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे होते. त्यांच्यापाशी पंधरा वीस हजारांच्या जंगी फौजा होत्या. तर फौजबंद मराठे सरदार त्यांच्या हाताखाली कामाकरिता. या दोघा सरदारांमुळे बादशाही सेनापतीवर कमालीची आणि भयंकर आघात झाले. यात संताजी प्रमुख होते. समृद्ध शहरावर हल्ला करून त्यांचा नाश करणे आणि नामांकित सेनापतीवर तुटून पडण्यात त्यांची खूपच प्रसिद्धी झाली. म्हणून जगण्याचा आणि लढण्याचा प्रसंग झाला तर त्याच्या त्याच्या नशिबी खालील तीनपैकी एक परिणाम ठेवलेले असे. एक तर तो मारला जाईल किंवा जखमी होऊन कैदेत सापडेल किंवा त्यांचा पराभव होईल आणि त्यांचे सैन्य आणि बाजारबुणगे जप्त होत. आपण जीवानिशी निसटलो, हाच आपला पुनर्जन्म झाला असे शत्रूला वाटे. यावर कोणालाच उपाय सुचेना. युद्ध करण्यासाठी जिकडे तिकडे म्हणून संताजीच जाई. त्यांचा मुकाबला करण्यास औरंग्याचा प्रसिद्ध सरदारापैकी एकही तयार होत नसे. जगात धडकी भरणारी फौज घेऊन तो कुठेही पोहोचला की नर वाघाप्रमाणे असलेला अनुभवी योद्ध्यांची हृदये कंपन होत असे. अशा या तेजस्वी सेनापतीचा मृत्यू अंतकलहामुळे घडून यावा ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट होय. मात्र आणीबाणीच्या प्रसंगी दाखवलेला उत्कट शौर्यामुळे स्वराज्य तरले आणि संताजी हे नाव मराठ्यांच्याच नाही तर भारताच्या इतिहासात अमर झाले. शौर्याची जाणीव माझ्या मनात तुझं सदैव राहावी म्हणून, रणभूमीची रक्तधूळ तू कधी न विसरावी म्हणून याद ही ठाण्या वाघाची. तर संताजी घोरपडे यांचा हा पराक्रम, बलिदान, त्याग, शौर्य तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा व परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व आपल्या हिंदुत्वाचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.